सर्व योग साधकांना व योग गुरु श्री रामभाऊ व्यवहारे यांना सुद्धा रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. हे या व्यासपीठावर बसलेले व्यवहारे सर आणि या व्यासपीठावरून ते जे आदेश देतात त्यांच्या वाणीमध्ये एक वेगळ्या प्रकारची अद्भुत शक्ती असते आणि त्या शक्तीमधून काहीतरी होते आणि ते वाखाणण्यासारख्या गोष्टी या व्यासपीठावरून त्यांच्या आदेशामुळे होतात, हे उल्लेखनीय सांगावंसं वाटते. दीड दोन महिन्या अगोदर आम्ही श्री व्यवहारे सर यांच्या कल्पनेतून ठरवलं की प्रयागराजला आपणाला जायचं आहे. जाताना आम्हाला सर सोबत जाण्याचा योग नाही आला, म्हणून आम्ही चार पाच मित्रांनी इथंच ठरवलं की आपण प्रयागराजला जाऊ. त्या चार पाच मित्रामध्ये श्री दुर्गे सर, बबलू भाऊ, अमोल भाऊ आणि रवी भाऊ कतले, एक ओम नावाचा मुलगा, असे आम्ही पाच सहा जण इथून मंगरुळपीरवरून साधारणतः साडेपाच सहा वाजता निघालो आणि रात्रभर प्रवास करून आम्ही सकाळी सकाळी मेळा घाट इथं पोहोचलो. आणि पहा या व्यासपीठाची महिमा कशी असते. आज बबलू भाऊ आणि अमोल भाऊ मानेकर यांनी तिथं जाऊन एक संकल्प केला की आप सर तिथून आपल्याला व्यासपीठावर प्रत्येक वेळी सांगतात की ही नशा करू नका, हे करू नका, ते करू नका. आणि ह्या सांगितल्यामुळं त्यांच्या जीवनात एवढा बदल झाला, अनुराग बदल झाला. आणि त्यांनी आम्ही तिथं गेल्यानंतर सकाळी पाच वाजता नर्मदा नदीमध्ये एक उडी मारली आणि एका उडीमध्ये गुटखा नावाची पुडी त्या नदीला अर्पण केली आणि त्यांनी संकल्प केला की मी आजपासून विमल खाणार नाही. पुन्हा त्यांनी लगेच दुसरी उडी मारली आणि तंबाखू सुद्धा त्या नदीला अर्पण केला. एवढ्यावरच ते थांबले नाही, पुन्हा तिसरी उडी मारली आणि त्यांनी जीवनात अनमोल असलेली वस्तू ती म्हणजे सांगताना थोडासा खेद वाटते, पण दारू सुद्धा त्यांनी तिथं अर्पण केली. आज दोन महिन्याचा कालावधी झाला, मी दुर्गे सर, अमोलभाऊ मानेकर आणि रविभाऊ कतले त्यांच्यावर वास ठेवून असतो की त्या मार्गाला ते आहेत का, पण या दोन महिन्यातही सुद्धा आम्हाला ते त्या मार्गाने दिसलेले नाही. त्यांना एवढंच म्हणणं आहे या रामनवमी निमित्त.
की जे आमचे रामभाऊ व्यवहारे सर यांनी जो आदेश दिला त्यापैकी का होईना, आणि रामभाऊ म्हटलं होतं की माणसं निघून जातील आणि त्यांचं जे काही केलेलं कर्तव्य आहे आणि केलेली जी भावना आहे त्यांची ही तशीच राहील. त्याचप्रमाणे योग राहो किंवा न राहो, पण हे पाच वर्ष रामभाऊ सरांच्या आम्ही सानिध्यात होतो, हे अविस्मरणीय आम्ही म्हातारे झालं तरी विसरणार विसरणार नाही. सकाळी चार वाजता उठवणं आणि योग करणं हे सोपी गोष्ट नाही, म्हणायला खूप सोपं आहे, पण हे करताना काय काय कष्ट करावे लागतात हे त्यांचं त्यांना माहीत. सकाळी पाच वाजता येऊन ते इथे येऊन काय काय करतात, कसा कॅमेरा लावतात हे त्यांचं त्यांना माहीत. आणि एवढंच नाही तर बबलू भाऊने एवढा संकल्प केला की आता येणारे साधे आणि सरळ कार्यक्रम करायचे. रात्री साडे अकरा बारा वाजेपर्यंत त्यांनी ही झेंडे लावले. असेच सद्बुद्धी त्यांना देव आणि रामनवमी निमित्त त्यांना आणि योग साधकांना सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप धन्यवाद सर, बहुत अभिनंदन. बबलू भाऊ या ठिकाणी या एकदा.